नांदेडमध्ये काँग्रेसला मोठा धक्का, अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात पंचावन्न माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश. वाघाळा महानगरपालिकेच्या पंचावन्न निर्वाचित आणि स्वीकृत माजी नगरसेवकांनी अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यामुळे काँग्रेसला नांदेडमध्ये मोठा धक्का बसला आहे. राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत आज पंचावन्न माजी नगरसेवकांनी भाजपात प्रवेश केला आहे. चव्हाण यांच्या उपस्थितीत आज शनिवारी चोवीस फेब्रुवारी रोजी नांदेड येथे माजी नगरसेवकांची बैठक झाली. या बैठकीत नांदेडच्या पन्नास ते पंचावन्न नगरसेवकांनी भाजपात प्रवेश केला आहे. स्वतः अशोक चव्हाण यांनीच आज दुपारी समाजमाध्यमांवर फोटो टाकला. भाजपाला समर्थन देत असल्याचा जाहीर नगरसेवकांनी केला आहे. विधान परिषदेचे माजी गटनेते अमरनाथ राजूरकर यांनी याविषयी बोलताना सांगितले की, अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या बावन्न माजी नगरसेवकांनी त्यांच्याशी संपर्क साधून पाठिंबा दिला आहे.
ठीक आहे, निघू. आज नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या पंचावन्नपेक्षा जास्त माजी नगरसेवकांनी आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. ही सगळी लोक माझ्याबरोबर नांदेड वाघाळा महापालिकेमध्ये निवडून आम्ही सर्वांनी मिळून आणलं होतं. त्यातले जवळपास पंचावन्न नगरसेवक आज प्रत्यक्ष हजर होते आणि त्यांनी भाजपामध्ये येण्यासंदर्भामध्ये आपली इच्छा व्यक्त केली, त्याप्रमाणे त्यांचाच प्रवेश झालेला आहे.